घेऊ शकताय, निकालाचं ऑब्जेक्शन घेऊ शकताय. खालचं सुटला.
सुटला. सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं भिवरीकरांचं मैदान आणि या मैदानातील पहिला सेमी सुटला. पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत चालवली.
कसं? ओ मधून येणार आहे, चला बाहेर
निकालावर थांबलेले, चला सगळे मागे या. आणि सेमी फायनल दोन चे बैलगाडी मालक गाड्या वळून घ्या. सेमी फायनल दोन वाले.
चला. गाड्या सोडून येणार सगळ्या बाहेर चला. गाड्या सोडून येणार आहे सगळ्या बाहेर. मागून गाड्या सुटत्यात. एक नंबर तासाव चला बाहेर सगळे. मध्ये थांबलेले सगळ्या बाहेर चला. गाड्या सोडून येणार आहे बाहेर या. अ मधून पळणार कडे या. जाम रे.